मी अब्दुल सत्तार कुरेशी. आज या ठिकाणी आज एक मीटिंग घेण्यात आली आहे आणि त्या मीटिंगमध्ये असं ठरवलं गेलं आहे, कुरेशी समाज व पूर्ण मुस्लिम समाज यांच्याकडून हा निर्णय घेतला गेला आहे का आम्ही येत्या 20 तारखेपासून खरेदी विक्री जनावरांची हे बंद करणार आहे आणि शेतकरी बंधू याच्यात अडचणीत सापडणार आहे. कारण त्याला असा असतो का शेतकऱ्यांकडे जे जनावरं असतात, जे फक्कड होऊन जातात, जे निकामी होऊन जातात, ते बाजारामध्ये विकून आपल्या मुलांचं शिक्षण व आपला कुटुंब चालवण्याचं काम व आपला शेताचा सामान वगैरे व शेतपेरणीचा सगळं साहित्य खरीदण्यासाठी हे जनावरं मार्केटमध्ये विकताय. परंतु काही.